नमस्कार, या लाईव्हवर आपल्या राजश्रीच्या चॅनलवर. ठीक आहे, मी बसले ॲपल खात. कितना काला दिखता है पिल्लू और ये कलर भी अलग दिखता है भाई मुंह पर. कैसा मोबाइल है भाई ये? अच्छा नहीं लगता है मुझे लाइव मध्ये ये अच्छे से. तर या राजश्रीच्या चॅनलवर पहिल्यांदा म्हटलं घेऊया. इकडं म्हणजे मोसम पण खराब आहे, बसलेली आहे. म्हणलं आज बघू. ॲपल खायला या लवकर लवकर फटाफट. बसते मी, 10 मिनटं आहे. कुणाला सांगितलंच नाही ना, त्यामुळे कळणार पण नाही लवकर लवकर. देखते हैं कौन कौन आता है. ओके, या या, आले आले आले. आपल्या राजश्रीच्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी पहिल्यांदा घेतलेला आहे live राजश्रीच्या चॅनलवर. कसला चेहरा दिसतोय बाई ह्याच्यात? मी गोरी गोरी, कसला मोबाईल आहे म्हणायचा. आली बघा मैत्रीण माझी फ्लाईट. या खायला. जेवण झालं का सर्वांचं? ज्यांनी ज्यांनी जॉईन केलेलं आहे live त्यांना मी विचारते. कोण आहे बेटा? जेवण झालं का? ॲपल खाते मी सोलून. या, कमेंट करा म्हणजे कळेल मला की तुम्ही लाईव्हमध्ये कोण जॉईन झालेत माझ्या आपल्या राजश्रीच्या चॅनलवर. गायुराणी बघा कशी झोपले इथं, हसतोय कसलं टीव्ही बघून. या या. <laughs> मी कुणाला सांगितलेलं नाही की राजश्रीच्या चॅनलवर आता live घेणार आहे. अचानकच घेतलेला आहे. चला म्हटलं बहिणीच्या चॅनलवर live जाऊ, आहे का नाही? या खायला, ॲपल खायला. तुम्ही जेवला का? कमेंट काय करणं झालेत ना, त्यामुळे. पिलू, कमेंट बॉक्स तो बंद नहीं है. Welcome to live chat remove. Comment box चालूच आहे का नाही? हाय करा बरं. पिलू, ये क्या बोल रहा है? Welcome to live chat removed. देखो, कमेंट क्यों नहीं आ रही? कोई कर रहा नहीं होगा शायद, है ना? या या या. कोणा सांगितलंच नाही मी. कमेंट नहीं आ रही ना, इसलिए मैं
वो तो ऐसे ही है कि सबको welcome बोलता है.
Welcome बोल रहा है, वही तो मैं भी पढ़ रही हूँ तो.
प्राइवेसी के बारे में ध्यान रखना, बस इतना बोलना है.
अच्छा, या या, जेवायला या. आज तुम्ही जेवला हो का? आम्ही काय काय खायला लागलोय. कोण आहे भाई?
या जेवायला. बहुत मीठा है. पिलू, टॉवेल दे दे मुझे.
कहाँ है?
हाथ पोछने के लिए. हाँ, ऊपर वाला.
ये?
हाँ. दवाई गिर जाएगी. या कमेंटच करत नाही तर मला कसं ओळखायचं? म्हणजे तुम्ही कसं ओळखणार? मी ओळख म्हणजे कोण आले, कोण नाही. कमेंट करा म्हणजे ओळखीन मी. या पहिल्यांदा घेतलंय आपल्या राजश्रीच्या चॅनलवर live. आणि 10 मिनिटं आहे मी लाईव्हवर. गायराणीचं गुडगुड काय चाललंय बघायचंय का? हे बघा, हे बघा, पिलून आणलंय बॅग शाळेचं आणि कसं वरच. हे बघा, त्याचं छुटकुस उशी घेऊन टीव्ही बघते किशा. हॅलो कर, हॅलो कर किशा. इथंच आहे गायुराणी. मशनीच्या वर ठेवलंय सगळं, मश शेजारी आणि बसले. गायुराणी हॅलो करतय. या ॲपल खूप गोड आहे. आता ह्याच मोसममध्ये थोडं भेटतं, परत पंचाटपती म्हणजे चवच नसते. ॲपल दो. क्यों नहीं खा रही? जॉईंट तर होत आहे, कमेंट करत नाही, त्यामुळे कोण कळना झालंय कोण आलंय कोण नाही. हाय फक्त 10 मिनिटं, फटाफट कमेंट करा म्हणजे कळलं. अच्छा, हाय जयश्री, तू यशोदा मैया सारखी गाईला जीव लावते. Thank you ताई, thank you. कशा आहे ताई? Thank you, thank you. <laughs> Manali ताई आहेत. जेवण झालं का ताई? खात बसलेली आहे मी Apple. Support, like done. Thank you ताई. पहिल्यांदा घेतलंय ना आपल्या राजश्रीच्या चॅनलवर लाईव्ह आणि कुणाला सांगितलं नाही मी. आणि हे कसलं दिसतंय, हे कॅमेऱ्यात वेगळंच दिसते, मी तर ओळखना झालंय. काळ कुठं आहे कॅमेऱ्यात? जे जे जॉईंट झाले, जेवण झालं का सर्वांचं? सगळी झोपली असतील खाऊन पिऊन आणि मी घेतली लाईव्ह, लाईव्हवर बसलेली आहे. नमस्ते जयश्री ताई, कशी आहे तू?
स्वप्नील दादा, मी आहे ठीक, तुम्ही कशा आहात? नमस्कार, मी ठीक आहे. 26 जानेवारी सोलापूरला आले वृद्धाश्रमला. अच्छा. सोलापूर माझं आजोळ आहे ताई. सोलापूरलाच गेली होती मी 10-12 दिवस जूनमध्ये. अच्छा, तिथं आश्रममध्ये गेला असशील ना, बरोबर. स्वप्नील दादा, जेवण झालं का? अच्छा, तिथं वृद्धाश्रम तर आहे. मी गेली होती पण कुठे फिरली नाही, काही प्रॉब्लेम असल्यामुळे कुठेच फिरली नाही. बस सोलापूरला गेली. खूप विचार करून गेले की तिथं जायचं, तिथं फिरायचं, इथं फिरायचं, पण हा अशीच आली. हा चॅनल ही live हो, घेते ना, घेते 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 ताई. कसं आहे माहिती आहे का, वेळच भेटत नाही. गाईचा अभ्यास, परत दोघं पण वेगवेगळ्या टायमिंगला शाळेत जाते. सोनूचे पप्पा पण ड्युटीवर, परत चार पाच सहा रूम आहेत, त्यांची साफसफाई, घरातले सर्व, परत जेवण वगैरे, गाईचं अभ्यास, तिचं म्हणजे छोटं मोठं काम माहीतच आहे तुम्हाला, हे सर्व. परत मी म्हणजे कपडे वगैरे शिवते, ते बघत बघत का नाही घरातलं इतकं लोड काम होतं. रात्री 1 वाजे जोपर्यंत मी, सॉरी, जोपर्यंत मी झोपत नाही तोपर्यंत माझा हात चालूच असते. म्हणून का नाही मधी मधी खूपच आजारी पडते. राजश्रीची तर खूप आठवण येते, कारण राजश्रीची परवा इतकी आठवण आली ती इतकी आठवण येते ना, म्हणजे मोबाईलवर कुणी स्टेटस ठेवला बहिणी बहिणीचे तर मला खूप आठवण येते ती, कारण असं वाटतंच का नाही की आपली पण बहीण खूप लाड, खूप जीव होता खूप. आले आले आले, हो का, चाललंय चाललंय चाललंय, कुठं चाललंय चाललंय चाललंय. <laughs> किशा, कहाँ जा रही है तू?
ड्राइंग।
ड्राइंग बना रही है आप? अच्छा, ड्राइंग बना रही है हमारी किशा, ड्राइंग बना रही है भाई, अभी ड्राइंग बनवते ती.
इधर देखो ड्राइंग। तो बना दो पहले। मम्मा, गाय की ड्राइंग।
अक्कलकोट, हा पंढरपूर, हो, पंढरपूर वरनं जातो ना, तुळजापूर दर्शन घेतो. हो, येणार आहे, येणार आहे.
कितना सुंदर लिखा है आपने। ये अभी लिखा है। हाँ।
सच बोलो.
हो, येणार आहे ताई. सगळीकडे दर्शन घ्यायचा विचार आहे ना. आता घेऊ की, बघू की आता कधी याचं भेटतंय काय माहीत. विचार तर करून घे ती पंढरपूरला पण जायचं जायचं. आता थोडीशी गाय मोठी झाली का नाही अजून
दीदी बनी.
एक धीरे धीरे बली बली ओ तो धीरे धीरे होते क्या?
खाएगी
एप्पल खाएंगे? दे दो. अभी तो पूछी थी, खा रही नहीं थी, देखो छिल के रखा है.
हाँ.
हाँ. हाँ, पसंद नहीं है, अभी पसंद नहीं है. तू तुझी तब्येत सांभाळ.
इधर पगला है.
हो ताई, मी सांभाळते, कारण का नाही. ओके, बाय सर्वांना. लव you to ताई. ठीक आहे, बाय. कारण का नाही, तब्येत माझी खराब होत चालली. ठीक आहे, ठीक आहे. मी पण आता करते 5-10 मिनिटात लाईव्ह एंड, कारण मी तर कुणाला सांगितलेलं नाही, त्यामुळे कुणाला कळत नसेल. ठीक आहे, ठीक आहे. गाई राणी बसलंय. क्या केक कर रही है तू? क्या निकाल रहे हैं? ओ सचुनी पकड़, सचुनी पकड़. ये सचुनी, ये देख, मैंने छील दिया. किशा, किशाला ऍपल देते, खायना झाले. ले ले, जल्दी जल्दी ले ले.
ले लो बेटा.
खाले, पकड. राजश्रीच्या चॅनलवर मी लाईव्ह दिसल्यामुळे कुणी लाईक केली नसणार आहे. लाईक एक पण नाही, कारण का बहीण आहे माझी. आता काय करणार, पहिल्यांदा लाईव्ह घेतली आणि कुणाला सांगितलं नाही ना, त्यामुळे कुणाला वाईट पण वाटत असेल की सांगितलं नाही, लाईव्ह घेतली आहे का नाही, वाटतंय का नाही? हा. किशा, ये किशा, पकड ले.
अभी भूत बनेगी. अभी तू ये खाएगी तो मैं भूत वाला लगाऊंगी. वो देख, अभी भूत बनेगी.
दोन तीन दिवस झाले मी कपडे शिवणं झाले, बिलकुल ब्रेक घेतलाय, कारण तब्येत माझी लई खराब होत चाललेली आहे. त्यामुळे मी काय शिवलेलेच नाहीत कपडे बिलकुल. हम्म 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 पहिले
खा, नहीं तो मैं भूत वाला चेंज करूँ? चेंज करूँ?
तिला खायचं नाही.
वो देख, भूत
गायला खायचं नाही.
अब भूत बन जाएगी.
जे जे आलेत ना, जेवण झालं का आणि कमेंट करा, म्हणजे कळल की कोण आलेलं आहे, नाहीतर कळणार नाही तसं. खाली तुझं. किशा तोंड फाडून टीव्हीत घुसलाय. पहिल्यांदा लाईव्ह घेतली ना आपल्या राजश्रीच्या चॅनलवर, त्यामुळं म्हणते ओळखण्यासाठी. हे बघा, मला भाजलेलं आहे. सो बार बार विचारतात की काय झालंय, काय झालंय. कढई भाजलेली आहे बघा इथं.
ये भूत बन गई.
कढई भाजली. कमेंट नाही केलं तर कळणार नाही की कोण वेट करतंय, कोण लाईव्हमध्ये आहे, काय समजणार नाही, आहे का नाही?
बघू आता 2-3 दिवसात विचार करते आपल्या दुसऱ्या चॅनलवर फौजी साहेबांसोबत का नाही मस्ती करत लाईव्हवर याचं लाईव्ह घ्यायची तिथं फौजी साहेबांसोबत. 2-3 दिवसात ना का नाही फौजी साहेबांसोबत लाईव्ह घेणार आहे. भावनाताई, जयश्री दिदी, घरचे चर काम चालू आहे. अच्छा, फर्निचरचं काम. ऑल the best ताई, खूप साऱ्या शुभेच्छा आहे आमच्याकडून. फर्निचरचं काम स्वतःचं घराचं चालू आहे ना, त्यामुळं वेळ मिळत नाही.
नहीं, मैं दवा
जेव्हा वेळ भेटतो तेव्हा हो हो, काय नाही ताई हरकत. <laughs> व्यवस्थित काम करून घ्या घराचं. जेवण झालं का भावनाताई? भावनाताई, ॲपल खायला.
ये भी भूत बन रही है.
जेवण झालं का?
मैं भूत लगा रही भूत बन रही है. मुझे ऐसा नहीं चाहिए था.
कारण भावनाताई आल्या, कमेंट करून गेल्या. ठीक आहे, कारण वेळ नसल. आपलं छोटं मोठं घरातलं काम करायचं म्हटलं की नॉर्मल नसतो. धन्यवाद नाही आता करते.
और ये भी चाहिए. ये भी चाहिए.
धन्यवाद नाही आता करते म्हणजे ताई जेवण झालं नाही?
ये भी चाहिए.
जेवण टाइमशीर करा. अशा कामात का नाही आपण लक्ष देत नाही, पण खूप हाल हाल होतंय शरीराचं पूर्ण. हे बघा, माझा खुळखुळा झालाय पूर्ण गळा बघा कसा शिरा निघालेत. डॉक्टर पण भ्यायला लागलेत मला, एवढी अशी कशी खराब झालीस.
ये भी चाहिए.
म्हणून काळजी घ्या स्वतःची, पहिली काळजी घ्यायची आणि परत कामं करायची घरची.
और ये भी चाहिए. और ये भी चाहिए. ये भी चाहिए.
न सांगता आले आज मी लाईव्हवर. कुसू, ए कुसू, आयब्रो एवढं वाढलंय, करायचं आहे. हे बघा, खूप वाढलंय, वाढवायला लागले मी. हां, एक फक्त एक आत्ताशी आले. ॲपल खायला या, सोलून घेतलंय पूर्ण. भावनाताई, इथंच या जेवायला, आपण संगतीला जेवू दोघी. जेवाय या. सुवर्णाताई वगैरे काही नाही, मी सांगितलं नाही ना कुणाला. सगळ्यांना काम असतील म्हणून का नाही फुजे साहेबांना पण टाईम नाही, त्यामुळे लाईव्ह नव्हती आली त्यांच्यासोबत. कारण मध्ये मध्ये कमेंट यायला लागले. तो व्हिडिओ मी कधी कधी मी करते ना, त्याच्यावर कमेंट यायला लागलेत की फुजे साहेबांसोबत का नाही लाईव्हवर या. हो, आपण लवकरच येऊ आपण, आहे का नाही, लवकरच येऊ.
अजून आहे फक्त 5 मिनिटं मी लाईव्हवर. फटाफट कमेंट करा, म्हणजे नावं तरी वाचू. चार जण आहेत दाखवते, पण कमेंट नाही ना आली, त्यामुळे त्यांची नाव कशी मी घेणार, आहे का नाही? या, ॲपल सोलून घेतलेत, एक ठेवलाय असाच, खायला या. किसोर्या क्या करते? माझ्या किसोर्याला बघायचं आहे का? किसोर्याला तर बघू शकता तुम्ही. ओ हो, नो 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 नो. हो का किसोर्या? तो मुंह में मत पकड़, मुंह से मुंह में पकड़ के निकाल रही है. हाँ? बघितलं का कसं काढताय ती? पिलू झोपलंय इकडं. मोसम लय खराब झालाय म्हणून का नाही तब्येत ही झाली कसं सगळ्यांची. पिलू, स्टँड देख कैसी हो रही है. सगळ्यांची तब्येत खराब होत चाललेली आहे इथं. वातावरण खराब आहे ना. बघा बघा केस तुम्हाला दाखवते. क्या गिरा दिया? हाँ हाँ, करो करो. असं करताय किशोर, लय हुशार आहे. काय ठीक आहे, येते जेवायला. गायची बडबड चालू आहे. बाय गायराणी. लय बडबड चालू आहे भावनाताई, गायराणीची चालूच असते. जेवणात काय बनवलं भावनाताई आज? मी बनवली मुगाची डाळ. आपल्याला मटकी भेटत नव्हती म्हणून मुगाची डाळ मोड काढली. मोड काढल्यानंतर त्याला पातळ बनवलं. म्हणजे काल सुक्की बनवलेली, आज मग मुगाच्या डाळीचं का नाही ही केलं. मुगाच्या डाळीचं मोड आलेलं ती अर्धं ठेवलेलं आणि अर्धं मी सुकी बनवलेली. मग ती अर्ध्याचं काय केलं, पातळ बनवलं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून. आणि क्या हुआ? आणि मेथीची भाजी बनवली सुकी, दोन दोन बनवलं. मग पातळ खायला म्हणजे मस्त वाटत होती, अशी मटकी सारखी लागत होती, चव देत चवदार. पण मटकीची तर इकडं मटकीच भेटत नाही, मटकीची डाळ पण भेटत नाही, अख्खी मटकी पण जी भेटत नाही. बडी मुश्किल ती पण भेटली ना, मोठी मोठी मटकी असते ना ती भेटते. मेथीची भाजी भाकरी जेवायला. अच्छा, मेथीची काय आहे? मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी. भावनाताईंनी खूप झणझणीतच जेवण बनवले. मेथीची भाजी बनवली मी भावनाताई, पण कसं आहे माहिती आहे का, ज्वारीच्या भाकरी नाहीत, आपले फुलके जोरदार झणझणीत चविष्ट तेच भाकरीची चव देते. ठीक आहे.
तर जेवून घ्या. मुलं आहेत का भावना ताई? घरचे सर्व ठीक? लाईव्हवर आहे म्हणून कुणालाच मी केलं नाही आपल्या राजश्रीच्या चॅनलवर. तर चला, आता कधीतरी घ्यायच्या आधी मी सांगेन आणि बघू आता फौजी साहेबांसोबत कधी याचं. ठीक आहे, तर जेवून घ्या भावनाताई. Take care, bye. खिशात आता आराम करते थोडं, गोळ्या औषधं घेते. म्हणलं चला घ्यायचं आपल्या राजश्रीच्या चॅनलवर थोडंसं लाईव्ह आणि बघू काय काय हाल हवा आहे सर्वांची, म्हणून घेतलेलं.
क्या है? अच्छा.
हं? रहने दे. चला या आलेत पण तिघांनीच कमेंट केली फक्त. म्हणाली ताई तुम्ही आणि स्वप्नील दादानी, तिघांचीच कमेंट आली. हम्म. कुणाची अजून आली नाही म्हणून आता बाय बाय. चला, बोलत बोलत मी अर्ध्या बरोबर हे खाल्लं, ॲपल खाल्लाय मी चिरून, माहितीये का? आता खूप दिवसात पहिल्यांदा घेतल्यामुळं काय तर कळत नसेल, पण परत बघणार. लाईव्ह आली होती मी. अच्छा, कोण आलं? भारती ताई, हाय ताई, स्वागत आहे. बघा, हाय ताई, हाय, स्वागत आहे. मी लाईव्ह आलेली कुणाला माहित नसेल, त्यामुळे काय कळालं नसेल आहे ना. मारी ताई, स्वागत आहे. जेवण झालं का भारती ताई, मारी ताई, तुमचं जेवण झालं का? आयडीचे नाव आहेत. आता कोण आहे, दादा आहे, ताई आहे, ते हे त्यांनाच तुम्हालाच माहीत. खूप दिवसात ना आली ना मी लाईव्हवर. फटाफट कमेंट करा. अच्छा, जेवण झालं वाटतं. माझं पण चालू आहे, तुम्हाला बोलत बोलत चालू आहे माझं जेवण. ॲपल खाते मी. तुम्ही कमेंट केलं ना तर उशिरानं कमेंटचे आमच्यापाशी येतात. तर अजून काय काय चाललंय ताई? घरातली झाली का सर्व कामं?
कमेंट केल्यानंतरच वाचणार ताई. भारती ताईने जेवण झालं म्हणून सांगून दिलं, हाय केलं. मी पण खाल्लंय. तुम्हाला बोल म्हणजे तू live घेत घेत अर्धा ॲपल खाल्लाय मी. आता काढून ठेवून गेले. जेवायला आले होते दुपारी फौजी साहेब आणि म्हणले, तू पहिल्यांदा खा, हे नाही खाल्लंस ना तर बघ मी असतो. मग म्हणून खाते, खातच नाही. किवी खाल्ली थोडीशी अर्धी. पाय सुन्न पडले माझं, मुंगे आलेत. कमेंट येईल त्याचंच उत्तर भेटतील. भावनाताई जेवतेत परत. मारी सूर्यवंशीने फक्त हाय केलं. दादा का ताई काय माहीत, पण परत काय कमेंट नाही आलेली. चला मग आराम करा, दुपारची वेळ आहे, शायद झोपते सर्वजण आहे ना. आराम करा. चला, 3 वाजत आलेले आहेत, तर बाय बाय. पाय लय सुन्न पडले. ओ नो. चला मग बाय. <laughs> कमेंट आले नाही म्हणून आता चालले मी. थोडेसे उत्तर दिले असते, कमेंट आले असते, बोलले असते, पण कमेंट करत नाहीत ना, त्यामुळं बाय बाय करते मी. त्या चॅनलवर येणार होती, आपल्या दुसऱ्या चॅनलवर live, पण म्हटलं चला आज आपल्या राजश्रीच्या चॅनलवर जाऊ, कारण राजश्री घ्यायची पहिली पहिली आहे ना. तर चला झोपा आता, 3 वाजलेत, आराम करा. बाय.